विशेष कथामध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे आनंदात जगण्याचे रहस्य. एका गावात एक महान ऋषी राहत होते. एके दिवशी एक व्यक्ती ऋषींकडे आला. त्याने विचारले, मला जाणून घ्यायचे आहे की नेहमी आनंदी राहण्याचे रहस्य काय आहे? ऋषी त्याला म्हणाले, तू माझ्याबरोबर जंगलात चल, मी तुला सुखी होण्याचे रहस्य सांगेन. असे बोलून ऋषी आणि तो पुरुष जंगलाकडे चालू लागले. वाटेत ऋषीने एक मोठा दगड उचलून त्या माणसाकडे दिला. त्या माणसाने तो दगड उचलला आणि ऋषींसोबत जंगलाकडे चालू लागला. काही वेळाने त्याचे हात दुखायला लागले, पण तो काही न बोलता शांतपणे चालत राहिला. जेव्हा त्याला वेदना सहन झाल्या नाहीत तेव्हा त्याने ऋषींना सांगितले की दगडाच्या भाराने त्याचे हात दुखू लागले. म्हणून ऋषीने त्याला दगड खाली ठेवण्यास सांगितला. दगड खाली ठेवल्यावर त्या माणसाला खूप आराम वाटला. ऋषी म्हणाले, हे आहे सुखी राहण्याचे रहस्य. ती व्यक्ती म्हणाली, गुरुवर, मला समजले नाही. तेव्हा ऋषी म्हणाले, ज्याप्रमाणे हा दगड काही वेळासाठी हातात धरल्याने तुला इतका त्रास झाला, जास्त वेळ ठेवला असतास तर वेदना वाढल्या असत्या. त्याचप्रमाणे आपण दुःखाचे ओझे जितके जास्त काळ वाहून घेऊ तितकेच आपण अधिक दुःखी आणि उदास राहू. दुःखाचे ओझे काही काळासाठी की आयुष्यभर वाहायचे हे आपल्यावर अवलंबून आहे. सुखी व्हायचे असेल तर दुःखाचे दगड पटकन खाली ठेवायला शिका आणि शक्य असेल तर ते अजिबात उचलू नका.